हे इथे आलं Hotel Maher. Non AC rooms, AC rooms available, breakfast available. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन. हा त्यांचा नंबर आहे 9881698075. ही रूमला आलो आहे आम्ही, रूम नंबर 6. बघूया आपण ही रूम कशी आहे. ही नॉन AC budget room आहे. डबल बेड आहे, 2 चेअर, एक मिरर, वॉश बेसिन मिरर, नंतर आणि बाथरूम तुम्हाला दाखवतो. हे बेसिक गोष्टी आहेत आणि TV आहे, एक टेबल आहे आणि हे याची प्राईज आहे 800. आणि इथे ह्या याच्यामध्ये यांच्याकडे AC room पण आहेत. AC रूमची प्राईज आहे 1500. आणि आता दिवसाची सुरुवात घावणे चटणीने. मस्त टिपिकल कोकण टेस्ट, एकदम मस्त आहे, छान आहे.
आहे माहेर घरची ब्युटी. हे आहे माहेर घरचं रिसेप्शन. मागे आहे किचन. ब्रेकफास्टचा टायमिंग होऊन गेलेला आहे आणि जेवणाच्या टायमिंगला अजून वेळ आहे बराचसा, त्यामुळे आता तुम्हाला ते रिकामे दिसतात, पण ज्यावेळेला लंच टायमिंग होईल त्यावेळेला इथे तुम्हाला सगळी लोकं बसलेले दिसतील. ऑफिस आणि हे कम्प्लीट ट्रेडिशनल आहे, एकदम पारंपरिक पद्धतीने कौलं ठेवलेली यांनी. सीलिंग वगैरे हे मुद्दाम ठेवलेलं नाही आहे, कारण खेड्यात आल्यानंतर खेड्याचं फील राहावं ह्यासाठी यांनी हे आहे तसं कौलारूच केलेलं आहे. ही बाहेर पण सिटिंग अरेंजमेंट आहे. फर्स्ट टाईम येत आहे का आधी आलात?
आता सध्या फर्स्ट टाइम आलो.
फर्स्ट टाईम आलात. तुम्ही काय ऑर्डर केले जेवणाला?
आम्ही किंगफिश थाळी, व्हेज थाळी.
किंगफिश टाईप वेस्ट आहे. आणि आलात कुठून तुम्ही?
आम्ही इकडून सावंतवाडी.
सावंतवाडीवरून. अच्छा. आणि वेहागरला फिरायला आलात. अच्छा, thank you.
सावंतवाडीचं आहे, पहिली टाइम आहे.
अच्छा,
नमस्कार, मी ज्ञानेश्वर बेडसे, मी नाशिकवरून आलो. पहिले गोवा केलं, आता मालवणला चाललो आहे. मध्ये मध्ये इथं जेवणासाठी थांबलो. जेवण फार उत्कृष्ट आहे. अजून
चालेल. तुम्ही काय ताई सांगणार आहात?
जेवण खूप छान आहे.
अच्छा, चालेल.
घरच्यासारखी चव आहे.
हा भजी 30 रुपये, घावणे चटणी 30 रुपये, उसळ पाव 40 रुपये, मिसळ पाव 50 रुपये, शिरा 30 रुपये, पोहे 30 रुपये, उपमा 30 रुपये, आमलेट पाव 50 रुपये.
महाराष्ट्र विकास मंडळांचं हे सर्टिफाईड आहे, MTDC certified आहे. Maher hotel Aravali. Veg जेवण आहे, बांगडा जेवण आहे, सुरमई जेवण आहे, कोळंबी जेवण. नंतर तुम्हाला एक्स्ट्रा बांगडा पीस हवा तर तेही मिळेल, एक्स्ट्रा सुरमई, कोळंबी.
या सर, तुम्हाला मी आमचा AC room दाखवतो आहे. या आतमध्ये या sir. Welcome sir, welcome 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 sir. हा आमचा AC room आहे सर. हे 2 बेडचा AC room आहे. इथे एक कबाड आहे कपडे ठेवण्यासाठी, एक रायटिंगसाठी टेबल आहे.
ओके ओके.
आणि हा तुम्ही चहा कॉफी नाश्ता करू शकता. आणि इथे साईडला दोन आमच्या खुर्च्या आहेत, दोन मोठ्या खुर्च्या आहेत, ते बसण्यासाठी तुम्हाला खुर्च्या मिळू शकतील. बसण्यासाठी खुर्च्या आहेत. समोर एक TV लावलेली आहे, त्याच्यासाठी त्याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. आणि बाजूला इथे टॉयलेट बाथरूम आहे, तुम्हाला दाखवतो सर. इथे हा कमोड आहे आणि या दुसऱ्या बाजूला आहे ते बाथिंग रूम आहे. इथे आहे साईडला, म्हणजे सेपरेट सेपरेट, दोन्ही सेपरेट सेपरेट आहेत, एकत्र नाही आहेत. त्यामुळे कसा थोडा तुमचा वेळ वाचू शकतो आणि एकाच वेळी तुम्ही रूममध्ये 3 माणसं राहू शकता. समजा एक्स्ट्रा वेळ टाकला समजा तर तुम्हाला एक माणूस राहू शकतो, 4 माणसं एका ठिकाणी राहू शकतात तुमची. ह्या AC रूमची टेरिफ आहे 1500. नमस्कार, मी काशीनाथ भिकाजी नाईक. मी जे इथे बसलेलो आहे ते Hotel Maher, तालुका Vengurla, आरवली या गावामध्ये वसलेले आहे. याचे संस्थापक जे आहेत ते श्री कैलासवासी श्री वसंत आत्माराम मयेकर आणि त्यांचे कुटुंबीय मयेकर यांनी जी हॉटेल जे स्थापन केलेलं आहे ते खरोखरच लोकांसाठी केलेलं आहे. आणि जे वेंगुर्ला तालुक्यात किंवा आसपासच्या गावामध्ये जे पर्यटक येतात त्या पर्यटकांची सोय त्यांनी केलेली आहे. आणि खरोखरच आनंद कळकळीने सांगावंसं वाटतं की त्यांनी खरोखरच लोकांची या गावामध्ये चांगली सोय केलेली आहे, जेणेकरून जे पर्यटक आपल्या कोकणामध्ये येतात किंवा आपल्या तालुक्यामध्ये येतात तर त्यांचं गैरसोय होऊ नये, जेणेकरून त्यांना राहण्याची जेवणाची सोय होईल.
त्याची त्याने खूप कळकळीने हे केलेलं आहे. होता की जे वेंगुर्ला तालुक्यात जे पर्यटक येतात त्या पर्यटकांची गैरसोय होऊ नये, जेणेकरून त्यांना कुठं जावं लागणार नाही, त्यांची जेवणाची किंवा राहण्याची सोय होईल. आणि हे वेंगुर्ला तालुक्यातील आपले जे हॉटेल आहे माहेर हॉटेल, ते तालुक्यात, राज्यात नाही तर देशात तर जगात आपलं नाव व्हावं वेंगुर्ला तालुक्याचं, एवढं त्यांची कळकळीची होती की खरोखरच म्हणजे ते एक चांगली गोष्ट होती, जेणेकरून लोकांचं गैरसोय होऊ नये. ते सतत आम्हाला सांगायचे की वेंगुर्ला तालुक्याचे आरवली गावाचं नाव हे जगात, अख्ख्या जगात पसरावं असं त्यांना वाटायचं, असं त्यांना सतत वाटत असत.
आता ह्या पुढे तुमचं कसं नियोजन किंवा कसं प्लॅनिंग आहे?
सर, कसं आहे माहिती आहे, हे जे हॉटेल आहे माहेर हॉटेल आहे ते 3 स्टार लेवलला आणायचं आहे. त्याच्यासाठी आमचं काठोकाठ प्रयत्न चालू आहे की जेणेकरून एक आपलं गावात एक 3 स्टार हॉटेल होईल आणि लोकांना चांगल्या प्रकारे ते राहून आस्वाद घेऊन लोक इथे राहून चांगला आनंद घेऊन इथून आपलं पर्यटन सुखसुविधाचा लाभ घेऊन, जेणेकरून इथे कोकणात म्हटल्यानंतर पर्यटन स्थळे भरपूर आहेत.
सुखसुविधा त्यांना मिळेल.
इथून जवळच गेल्यानंतर एक मोपा एअरपोर्ट आहे. मोपा एअरपोर्ट आहे जवळजवळ 30 मिनिटाच्या इथून अंतर आहे.
अच्छा.
आणि इथून आमच्या माहेर हॉटेलपासून रेल्वे स्टेशन जवळजवळ अर्ध्या तासाचं अंतर आहे. रिक्षाने किंवा टॅक्सीने तुम्ही आलात समजा, मळगाव रेल्वे स्टेशन आहे, सावंतवाडी मळगाव रेल्वे स्टेशन आहे, ते जवळजवळ तुम्हाला अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे.
कोणतं रेल्वे स्टेशन जवळ पडेल?
इथून तुम्ही आलात समजा तर माहेर हॉटेल तुम्ही अर्धा तासात पोहोचू शकता इथे, जेणेकरून तुमचा पण कसा वेळ वाचू शकतो असं.
आणि बसनी का यायचं असेल, कोण बस येणार असतील?
सर, बस नाही जायचं तर बसेस पण व्यवस्था आहे की व्हाया सावंतवाडीमुळे गाड्या येतात, ते सर मला रेल्वे स्टेशन करून ते सरळ शिरोडापर्यंत येऊ शकतात.
सावंतवाडी.
शिरोडावरून तुम्हाला यायचं असेल तर रिक्षाचे किंवा तुम्ही समजा कोण असेल तर तुम्ही पायी पण चालत येऊ शकता.
अच्छा, म्हणजे किती अंतर आहे बस स्टँड ते शिरोडा बस स्टँड ते हे?
शिरोडा बस स्टँड जसं फक्त चालत आला तुम्ही 10 मिनिटाचं अंतर आहे, 10 ते 15 मिनटं, हो एवढं अंतर आहे, जास्त लांब नाही आहे सर.
10. अच्छा.
आमच्या माहेर हॉटेलपासून सागर तीर्थ बीच हा जवळ आहे. तसाच आपल्या 2 किलोमीटरपासून वेळागर बीच, म्हणजे त्याचं नाव दुसरं नाव आहे पॅराडाईज बीच, हे पण इथे लागून आहे, आपल्या हॉटेल जवळ आहे. तसंच एक जगविख्यात मंदिर आहे, म्हणजे जे वेंगुर्ला तालुक्यातील रेडी गाव इथे गणपती मंदिर आहे, ते प्रसिद्ध देवस्थान आहे. तिथून परदेशातून लोक, राज्यातून, इतर राज्यातून पण लोक बऱ्यापैकी लोक इथे दर्शन घ्यायला येतात. आणि जवळच एक तेरेखोल फोर्ट आहे, इथून आमच्या इथून 6 किलोमीटर फोर्ट आहे, तो शिवकालीन आहे, त्यावेळेचा शिवकालीन आहे. तिथे
पुढे मग त्यांची राजवट आली फ्रेंच.
फ्रेंच राजवट तिथे येऊन गेली, तो किल्ला जतन केलेला आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे तिथे लोक जिथे समजा आलात, गोव्याला आलात किंवा तिथून आम्ही आमचं माहेर हॉटेल जवळच आहे, तिथे तुम्ही येऊन तुम्ही त्याचा जेवणाचा किंवा राहण्याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता, की जेणेकरून तुम्हाला पण कोकणातलं एक हॉटेल माहेर हॉटेल आहे, त्याचं खरोखरच तुम्हाला एक चांगला आस्वाद घेता येईल.
हॅलो सर, एक सांगायचं राहून गेलं की आमच्या हॉटेलला भव्य दिव्य असं पार्किंगची व्यवस्था आहे की जेणेकरून कुठलीही कार समजा तुम्ही आणलात किंवा बाईक आणलात तर कुठे बाहेर राहू शकत नाही. आतमध्ये पार्किंगची सुलभ व्यवस्था केलेली आहे.
म्हणजे सेफ्टी आहे.
कुठल्याही प्रकारचा त्रास, गाडी सेफमध्ये राहील, कुठल्याही प्रकारचा गाडी त्रास होणार नाही.